भूमिका आम्हाला घ्यायची आहे आणि म्हणून मला मोदी साहेबांचं सुद्धा या निमित्तानं आभार आभार व्यक्त केलं पाहिजे. आदरणीय मोदी साहेबांनी, अमितभाई शहानी आम्हाला सांगितलं होतं, आपल्या मित्र पक्षांना सुद्धा आम्ही कुठं अंतर देणार नाही आणि त्या पद्धतीनं आमच्या शिवसेनेला त्यांनी सन्मान दिला, त्याबद्दल त्यांचाही आभार या निमित्तानं व्यक्त करायचा आहे. ज्यावेळी उद्धव साहेबांच्या गटातून मी शिंदे गटामध्ये गेलो त्यावेळी त्यांना मी म्हटलं होतं, आपल्याबरोबर मी येत असताना विकासासाठी मोठा निधी मला दिला पाहिजे. जवळजवळ सातशे ते आठशे कोटी संग्राम ग्रामीण भागासाठी निधी, मेवणे आहेत आमचे, त्यामुळे बोलत चालतंय त्यांना. आठशे कोटी रुपये आम्हाला त्यांनी दिले आणि कोल्हापूर शहरासाठी सुद्धा प्रचंड असा निधी दिला. आणि हा सगळा निधी येत असताना हे केवळ आम्ही खासदार म्हणून आणला असं नाही, तर या पक्षाचे आम्ही कार्यकर्ते आहेत या भावनेनं कोल्हापूरकडे अधिक लक्ष दिलं पाहिजे या भावनेनं त्यांनी मोठा निधी दिला आणि विकासाकडे आपला कोल्हापूर जिल्हा चाललेला आहे. आता एका बाजूला विकासाकडे जाणारी सगळी यंत्रणा आणि दुसऱ्या बाजूला पुराण काळामध्ये जाणारी यंत्रणा या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये निवडणुकीच्या निमित्तानं आलेली आहे. निश्चितपणानं समोरचे जे उमेदवार आहेत महाराज साहेब, आम्हाला त्यांच्याबद्दल काय बोलायचं नाही, सगळ्यांनाच आपल्याला आदर आहे. पण महाराज साहेबांना बळी देण्यासाठी कदाचित मुन्ना साहेब उभा केले का काय अशी शंका माझ्यासारख्याला येते. कारण आदरणीय महाराज साहेबांना जर सन्मानच द्यायचा होता तर परवाच राज्यसभेची निवडणूक झाली, त्यावेळी जर त्यांना बिनविरोध दिला असता तर खऱ्या अर्थानं या जागेचा कोल्हापूरचा सन्मान झाला असता. पण ते न करता आपल्याला कोणाला उभं उभारायचं नाही आणि म्हणून महाराज साहेबांचं नाव काढायचं हा प्रकार सुद्धा मला वाटते त्यांचा अपमान करणाराच हा प्रकार आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं त्यांना गावागावामध्ये फिरायला लावणं, त्यांना वारंवार या सगळ्या निवडणुकीच्या यंत्रणेमध्ये फिरायला लावणं हे सुद्धा दुर्दैवी भाग आहे असं मला या निमित्तानं म्हणायचं आहे. या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाच्या ताकद मी आज अनुभवलेली आहे. परवा सुद्धा या मला वाटतं ऑफिसच्या कार्यालयाच्या उद्घाटनाच्या निमित्तानं पदाधिकाऱ्यांचा मेळावा असा या मैदानावर आयोजित केला होता. अमितभाई शहा इथं आले होते, त्यावेळी सुद्धा मी बघितलं जवळजवळ दहा हजार पेक्षा प्रमुख लोक इथं उपस्थित होते.